आता झाली बघा वेळ सर्व होऊन सावधान आता झाली बघा वेळ सर्व होऊन सावधान द्या वंचितला मतदान होईल हक्कांच रक्षण द्या वंचितला मतदान होईल हक्कांचे रक्षण ह्या दिन जनतेला सोडून या घराने शाहिनी खाली यांना खेचाया जीवाच रान खाली यांना खेचाया जीवाच रान द्या वंचितला मतदान होईल हक्काच रक्षण द्या वंचितला मतदान होईल हक्का